सर्वांना सस्नेह जय जिजाऊ, जय शिवराय. कालपासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक विषय गाजत आहे, इतिहास संशोधक इंद्र सावंत यांना धमकी. कोण आहे हा प्रशांत कोरटकर? काय स्वतः समजतो हा? ज्या व्यक्तीचं इतिहासावरती एवढा अभ्यास आहे, त्या व्यक्तीने त्याच्या आयुष्यातले कितीतरी दिवस या इतिहासासाठी खर्च केले आहेत. अशा या व्यक्तीवरती जाणीवपूर्वक धमकी देणं, विषय तर काय, छावा हा चित्रपट. छावा चित्रपट ज्यांनी कोणी काढला त्यांनाही शुभेच्छा आहेत. चित्रपट, नाटक, कथा, कादंबरी हा एक व्यावसायिक भाग आहे. यामधून व्यवसाय केला जातो. जरी करमणूक साधन असेल तरी करमणूक नावाला असते, पण खऱ्या अर्थाने हा यामध्ये कोट्यावधी रुपयांचा व्यवहार या पिक्चरच्या माध्यमातून होत असतो. आपण एका बारकाई पाहणार आहात का? मनोरंजन सोडलं दुसरं काही नाही. परंतु ज्या ठिकाणी शिवरायांचा विषय येतो किंवा कुठल्याही बहुजन थोर पुरुषांचा विषय येतो, त्या ठिकाणी काही ही अशी नालायक मंडळी जाणीवपूर्वक त्या प्रक्रियेला त्रास द्यायचा किंवा त्या व्यक्तीचे मनस्ताप देण्याचा प्रयत्न ही मंडळी करत असतात. तर जय जिजाऊ. मी उत्तम कामठे, संभाजी ब्रिगेडचा जिल्हा अध्यक्ष, तसेच आपल्या या शिवधर्म विचारपीठावरून आपल्या सर्वांचं स्वागत करतो. गेल्या कालपासून साधारणतः प्रशांत कोरटकर नावावर व्यक्ती या संशयानं धमकी देतोय, अगदी मुख्यमंत्र्यांचं नाव वापरून की मुख्यमंत्री आमच्या जातीचा आहे. या ठिकाणी कुठल्याही जाती धर्माच्या भावना दुखवण्याचा आमचा प्रयत्न नाही किंवा मानस नाही. कुणीही कुठल्या धर्माच्या जातीची भावना दुखवू नये. आता आम्ही संभाजी ब्रिगेडचे मावळे, आमच्यावर शिक्का पडलेलाच आहे की हे भावना शिवाय देतात. पण आम्ही का शिवाय देतो, ह्याच्या मागची पार्श्वभूमी आपण पाहणार आहात का? या ठिकाणी हा प्रश्न आहे. कारण आजवर जी लोक या प्रक्रियेत इथून मागं कुठलाही बहुजन महापुरुष असो, बाबासाहेब आंबेडकर असो किंवा अगदी शाहू महाराज असो, महात्मा ज्योतिबा फुले असो, शिवाजी महाराज असो, छत्रपती संभाजी महाराज असो, यांची जिजात्मा जिजाऊ असो, यांची बदनामी करण्यामध्ये हा समाज किंवा ही जात अग्रेसर का असते? आम्ही कुठल्याही जाती धर्माला या ठिकाणी भावना दुखवण्याचा प्रयत्न अजिबात नाही आहे. परंतु ज्या मुख्यमंत्र्यांच्या नावाने, मुख्यमंत्र्यांचं राज्य आहे, नाव घेऊन तुम्हाला या ठिकाणी हे करायचे का, तुमच्या घरात घुसून मारू, तुम्ही कुठे आहात, अशी अगदी खालच्या दर्जाची भाषा वापरण्याचं कारणच नाही. तुम्हाला या लोकशाहीने लिहिण्याचा, बोलण्याचा अधिकार दिलेला आहे. प्रत्येकाचा अधिकार आहे, ज्यांना तो जरूर वापरावा, परंतु तो कोणाच्या विरोधात वापरू नये. आपल्याकडे एक म्हण आहे प्रचलित, जुन्या काळात म्हणले यायचे बघा, भटाला दिली वसरी आणि भट पाय पसरी. वस्तुस्थिती जर आपण पाहिली, आता त्या वस्तुस्थितीवर यायचं असेल तर तुम्हाला मी अनेक उदाहरण देऊ शकतो.
जर शिवाजी महाराज पळून गेले असं या ठिकाणी वाक्य वापरले गेले त्या व्यक्तीकडून. जर शिवाजी महाराजांची बदनामी होणार असेल किंवा संभाजी महाराजांची बदनामी होणार असेल तर आम्ही मावळे किंवा जे शिवरायांचे मराठे सरदार आहेत, मराठा हा बहुवाचक शब्द आहे, तो कुठल्याही जाती धर्माचा नाही. शिवरायांच्या सैन्यामध्ये जो मावळा होता त्याला मराठ्यांचं सैन्य म्हटलं जायचं. हे सर्व मराठे आज काही शंड झाले आहेत काय, हा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे. का शिवरायांची बदनामी होत असताना तुम्ही मूग गिळून का गप बसलाय? मलाही पाहावंसं वाटतं, आम्हालाही बघायचं वाटतंय. अहो, आपण काय चाललंय या ठिकाणी? जाणीवपूर्वक आपण काय असाल, जगद्गुरु तुकारामांचा एक अभंग आहे. मग तुमच्याच भाषेत जर सांगायचं असेल तर एकच मिनटं. जर तुकारामांचा एक अभंग आहे भिक्षेपात्रावरून, मग भिक्षेपात्रावरती कुठला समाज जगतो आज तुम्हा आम्हाला मी सांगायची गरज नाही. तुकारामांचा 912वा अभंग आहे. काय? भिक्षापात्र अवलंबने जळोजिने राजीनामाने ऐश्य नारायणे उपदिजे सर्वथा, देवापायी नाही भाव भक्ती वरी वरी वाव, समीरपिला जीव नाही तो हा अविचार, जगा घालावे साकडे दीन होऊने बापुडे, हीच अभाग्य रोकडे मूळ आणि अविश्वास, काय न करी विश्वंभर सत्य करी निर्धार, तुका म्हणे दृढ पाया. या तुकाराम महाराजांच्या अभंगाप्रमाणे जर देवाच्या नावाखाली, धर्माच्या नावाखाली जे भिक्षेकरू आहेत, या भिक्षेकरूंनी आम्हालाही आमची जागा दाखवण्याची गरज नाही. आपण काय करताय? आपल्या अनेक पिढ्या या भिक्षेवर जगलेल्या आहेत. आज देखील आपले अनेक हे या भिक्षेवर जगत असतात. ही भिक्षा तुम्हाला कोण घालतंय? तुम्ही याचा विचार करावा. तुमचं भिक्षापात्र कुणामुळं भरतंय? तर या मराठा बहुजन समाजामुळं भरतंय. आणि का भरतंय? तुमच्या ज्ञानावर नाही तर आमच्या अज्ञानावर मुळे. आमचा समाज शिकला सवरलेला आहे, पण अजून अज्ञानी आहे. या अज्ञानामुळे तुमचं भिक्षेपात्र आज भरत आहे आणि या भिक्षापात्रामुळे तुम्ही आज जगत आहात. हे देखील पाहावं. छत्रपतींचे मावळे आहेत, हा छत्रपतींचा महाराष्ट्र आहे. ज्या वेळेस जेमतेम बदनामी झाली, त्यांनी त्या व्यक्तीने ते वाक्य वापरलेलं या ठिकाणी. ज्या बदनामी झाली तेव्हा तुम्ही काय केलं? आता तुमचेच पिला होती करणार त्यावेळेस सुद्धा. जी नावं आहेत भांडारकर संस्थेतली, ज्यांनी त्या त्या नालायकाला या ठिकाणी आणला आणि ते करून घेतलं, ते वाक्य मी वापरणार नाही या ठिकाणी. मग तेव्हा कुठे होते? म्हणून तर म्हणतो मराठे शंड झाले आहेत का? आपण या गोष्टीचा विचार करावा. जर आपल्याकडे सर्व एकत्र असताना देखील सगळे अनेक गुन्हा गोविंद असताना आणि अलीकडच्या काळात हे काही धर्मांत सत्ता या देशावर, या राज्यावर आल्यापासून या ठिकाणी लेखक प्रबोधनकार, वैचारिक चळवळ किंवा पुरोगामी चळवळीला एक धोक्याचे दिवस आले आहेत. इथून मागील काळात दाभोळकर असतील, कुलगुरू कलबुर्गी असतील, अजून गौरी लंकेश असतील, अनेकांच्या हत्या झाल्या. ह्या हत्येचा आजही तपास लागलेला नाही. आपण ह्या गोष्टीकडे पाहणार आहात का? का तपास लागला नाही? अनेक ठिकाणी अनेक खरी बोलणाऱ्या लोकांना या ठिकाणी गपगार करण्यात आलं, त्यांना शहीद करण्यात आलं. पण तुम्ही आम्ही जर हा विषय बोललोच नाही तर तुम्हा मला मूग गिळून गप्प बसावं लागेल. आणि आज हा मराठा समाज इतका लाखोच्या संख्येने मोर्चे काढतोय, पण आज मूग गळून का बसला आहे? तुमचं हिंदुत्व डोक्यात नाही का आज रोजी? का शिवाजी महाराज हिंदू नाही का? का तुम्ही हिंदू नाही? जे हिंदू हिंदू म्हणणारे आहेत रोज रोज, ते आज कुठे गेले? ज्या गणोजी शिर्के आणि त्यांच्या बंधूंची जाणीवपूर्वक कसलाही पुरावा उपलब्ध नसताना या ठिकाणी बदनामी करण्यात येते, ज्या छावा चित्रपटातून शेवटच्या क्षणी जो चित्रपट अतिशय छान आहे, चांगली कला कुसर किंवा चांगलं त्या ठिकाणी नियोजन त्या पिक्चरमध्ये निश्चित आहे. पिक्चरच्या माध्यमातून अनेक लोकांच्यापर्यंत हा जातो आहे विषय नाही, परंतु ह्या ठिकाणी ज्या सेन्सर बोर्डाने किंवा जे परवानगीदार जे आहेत यांनी ह्या गोष्टी बारकाईने पाहणं गरजेचे आहेत. या गोष्टी पाहत नसल्यामुळं चुकीचा इतिहास आज यांना कथा कादंबरी नाटकात दाखवला गेला. आजवर ज्यांनी कथा कादंबरी नाटक लिहिलं यांनी सुद्धा हेच केलं. अनेक संभाजी महाराजांच्या जीवनामध्ये फार व्यसनापासून अनेक अनेक प्रकारचे नाद, मी शब्द वापरू शकत नाही या ठिकाणी, कारण मी स्वतः महाराजांचा मावळा आहे, त्यामुळे ते शब्द मी वापरू शकत नाही. असे अनेक प्रकारचे घाणेरडे शब्द प्रयोग करून नाटक, कथा, कादंबऱ्या यांनी रंगवल्या. का रंगवल्या? यांचा पोटा पाण्याचा प्रश्न या ठिकाणी. कथा का नाटक कादंबरीच्या माध्यमातून किंवा आजचा हा छावा चित्रपट या माध्यमातून ह्या ठिकाणी भरमसाठ पैसा गोळा केला जातोय. हा पैसा तुमच्या आमच्या खिशातला आहे. तुमच्या आमच्या पैशावरच ही मंडळी जर माज करणार असेल तर यांचा माज उतरवायला लागणार आहे. समस्त मावळ्यांना, समस्त मराठा बहुजन समाजाला विनंती आहे की आपण हे किती दिवस गप बसून घेणार आहे? अहो, शिवाजी महाराज पळाले हे किती उल्लेख तुझी लायकी तर आहे का वाक्य वापरायची? ज्या महाराजांमुळं या घरातली अंगणात तुळस आणि मंदिरांचे कळस आज शाबूत आहेत, किंवा तुम्ही ज्याच्यावर त्या तुमचं पोट चालतंय त्या पोटाचा व्यवसाय ज्यामुळं चालू आहे छत्रपती शिवाजी महाराज.
आणि त्यांना तुम्ही एकी नावाने उल्लेख करताय, तुमची मिजास कितपण जाती. तुम्हाला वाटत असेल की इंद्रजित सावंतच्या पाठीमागं कुणी नाही, तर इंद्रजित सावंतच्या सरांच्या पाठीमागं संभाजी ब्रिगेड 100% उभे आहे. परंतु या महाराष्ट्रातला बहुजन समाज जो मराठा स्वतः म्हणून घेतो, हा सर्व इंद्र सावंत सरांच्या पाठीमागं आहेत. त्यांच्या केसाला धक्का लागला तर या महाराष्ट्रातील जे कोणी हे करणारे कृत्य आहे त्यांना आम्ही घरात बसून देणार नाही. म्हणजे सत्तेवरचा असू किंवा सत्ते खालचा असू, खुर्चीवरचा असू, खुर्ची खालचा असू, मुख्यमंत्री असू, विरोधी पक्षाचा असू, तो कोणी का असेना, या विषयाला ज्या हरामखोरांनी हे केलेलं आहे त्याच्यावर कडक कारवाई करावी, त्याला फाशीच द्यावी असल्या वाचाळवीरांना, जेणेकरून पुढे दुसरा कोणी येणार नाही. आणि हे भाजप सत्तेत आल्यापासून ते राज्यपाल असतील, त्यांचे अनेक मंत्रीगण असतील, अनेक त्यांचे नेते असतील, त्यांच्या तोंडातून जाणीवपूर्वक या बहुजन समाजाच्या महापुरुषांची बदनामी करण्याचा अट्टहास यांनी चालू केलेला आहे. आणि त्याचाच कालचा प्रकार आहे. ज्या इंद्र सावंतांनी जो संदर्भ दिला आहे तो संदर्भ पाहावा. त्यांनी त्यांच्या मनाचं काही सांगितलेलं नाही. ते इतिहास संशोधक आहेत, त्यांनी आजवर इतिहासाची अनेक पाने चाळलेली आहेत, त्यांचा खरोखर चांगला अभ्यास आहे. त्या व्यक्तीला जर असे धमकीचे फोन येत असतील रात्री बेरात्री, तुमच्यात दम असेल तर तुम्ही दिवसा येऊन लढून दाखवा, दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाईल. परंतु तुमच्यामध्ये धमक नाही, तुम्ही रात्री नशेमध्ये असले प्रकार करणार, तुमच्यामध्ये दम नाही, कारण दम लागतो असल्या गोष्टी करण्यास सुद्धा. कारण हे.